आगामी काळात होणारे सण, उत्सव तसेच जयंती व इतर कार्यक्रम आता डीजे मुक्त व डॉल्बी मुक्त व्हावे याकरिता आज कळंब शहरामध्ये जनजागृती रॅली काढण्यात आली. कळंब शहरातील ज्येष्ठ नागरिकांनी याबाबतचा पुढाकार घेतला असून पोलीस प्रशासनाने देखील या निर्णयाचे स्वागत केले आहे. त्यामुळे आता कळंबकरांच्या निर्धारामुळे डीजे व डॉल्बी हद्दपार होणार अशी आशा निर्माण झाली आहे. शहरातील विविध शाळांनी या जनजागृती रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. तसेच विद्यार्थ्यांनी घोषणेच्या माध्यमातून डीजेमुळे होणाऱ्या दुष्परिणामाची जाणीव करून देत डीजे डॉल्बी हद्दपार करण्याच्या घोषणा दिल्या. कळंबचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पवार, कळंब पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी रवी सानप, गोपनीय शाखेचे प्रमुख श्रीराम माईंदे, ज्येष्ठ नागरिक महासंघाचे जिल्हाध्यक्ष महादेव महाराज अडसूळ, अच्युत माने, ज्येष्ठ पत्रकार माधवसिंग राजपूत, तालुक्यातील विविध गावचे पोलीस पाटील व इतर नागरिक यांनी देखील या रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. नमस्ते धाराशिव न्यूज, कळंब. चला चला.
अरे वा, घेतलाय माणसाचा फोटो. डीजे मुक्त झालाच पाहिजे.
ठिकाणी दिलेला आहे. कळंब शहर डीजे मुक्त शहर, कळंब शहर डीजे मुक्त शहर झालंच पाहिजे. त्याच्यासाठी ही रॅली समाजातील सर्व विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक संघटना.
भारत माता की.
डीजेला हद्दपार करा. कळंबकरांचा एकच नारा. कळंबकरांचा एकच नारा, डीजे हद्दपार करा. कळंब शहर डीजे मुक्त झालेच पाहिजे. कळंब शहर डीजे मुक्त झालेच पाहिजे. कळंबकरांचा एकच नारा, डीजे हद्दपार करा.
व आपलं कळंब डीजे डॉल्बी मुक्त कळंब ही मोहीम राबवून आपला आदर्श सर्व महाराष्ट्राला आपण द्यावा.
ही रॅली सर्वांची आहे. ही रॅली कुठल्या एका पक्षाची नसून, गटातटाची नसून सर्व नागरिकांची.
जे डॉल्बीमुळे होत आहे. आपण सुजाण नागरिकांनी यापासून मुक्ती मिळवण्यासाठी आपण करण्यात येते की सर्व धर्मियांचे सण, उत्सव, महापुरुष आयोजन करण्यात आलेले आहे. या रॅलीमध्ये सर्व कळंबकरांनी सहभागी व्हावे व आपलं कळंब.